मध्ये एक एक ठिकाणी काय झालंय, मध्ये मध्ये आलं लागलंय बघा, इथं पण लागलंय, बरोबर ना? आता हे काय होतं, इथं बघा, इथं पूर्ण सडलंय, बरोबर आहे ना? आणि इथं काय झालंय, सडायला सुरुवात झाली. म्हणजे जे बॅक्टेरिया असतात, कुजवणारे बॅक्टेरिया जे शेणखतामध्ये असतात, शेणखतामधून मातीमध्ये येतात आणि मातीमधून त्या काय करतात, त्या आल्यामध्ये उतरतात, राईट? मग आल्यामध्ये उतरल्यानंतर तिथं त्यांची कॉलनी तयार होते आणि पावसामध्ये ती काय करते, कॉलनी एका सीझनमध्ये 1 मीटरपर्यंत प्रवास करते. एका सीझनमध्ये बॅक्टेरियांची कॉलनी 1 मीटरपर्यंत प्रवास करते. म्हणून जसजसा सीझन पुढे पुढे जातो तसं तसं ही कॉलनी पुढं सरते. जाताना जसे आग लागल्यावर कसं पुढं पुढं जळत जळत जातो, तसं ते बॅक्टेरिया जमिनीमधले त्याच्या रस्त्यामध्ये येणारं सवळं जे आलंय ते आलं कुजून टाकतात आणि लक्षामध्ये. आणि खाली आलंच गेलं, मुळं जर कुजलं तर ॲटोमॅटिकली आपण जसं म्हणतो नाक दाबलं की तोंड उघडतं, तसं याचं तोंड आतमध्ये असलं ते बी उघडत नाही. मग हे वरचं जे आहे त्याचं ते अन्नद्रव्य पूर्ण बंद होतं. आता शेतकरी याला काय करतात, केमिकल टाकतात, बुरशीनाशक, कीटकनाशक. आणि हे बुरशीनाशक कीटकनाशक झाल्यामुळे समस्या काय होती, हे थांबतं खरं, पण त्याच्याबरोबर जे चांगले बॅक्टेरिया आहे ते बी मरून जातात. मग चांगल्या बॅक्टेरिया मरून गेल्यावर समजा आता हे जे जिवंत राहिलेलं आहे हे कशामुळे राहिलं, चांगल्या बॅक्टेरिया असल्यामुळे. मग ते केमिकल मारलं की याच्यामधल्या बी चांगल्या बॅक्टेरिया मरून जातात. ह्या रोगाच्या पण मरतात, त्या बी मरतात. परंतु त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पुढच्या वेळेस चोर तयार करावा लागत नाही, सज्जन माणूस तयार करावा लागतो, हुशार मुलगा बनवावा लागतो, आडमुठे आपोआप बनवतो. तसं रोग आपोआप जन्माला येतो, परंतु निरोगीपणा हा टिकवावा लागतो. मग तुम्ही रासायनिक खत किंवा तुम्ही केमिकल वापरल्यानंतर पुढच्या सेकंड हप्त्यामध्ये, सेकंड महिन्यामध्ये मग जर परत तसंच वातावरण तयार झालं त्यावेळेस रोगजंतू वेगाने पसरतात आणि अख्खा प्लॉट बसून जातो. म्हणजे याला जर थांबवायचं असेल तर याला एकच पर्याय, हे जे जगलेलं आहे त्याची ताकद वाढवणे. पण शेतकरी काय करता, त्या रोगाच्या मागे लागतात. म्हणजे मेन कारण काय आहे, रोग आहे का कमजोरी आहे? म्हणजे शेतकरी कमजोरी दूर करायच्या अगोदर काय रोग दूर करता, रोग. मग रोग दूर झाल्यामुळे कमजोरी दूर होत नाही. म्हणजे आज आपण जी चर्चा केली फाळके साहेबांच्या प्लॉटमध्ये, त्यांच्या प्लॉटमध्ये एक सुद्धा असा स्पॉट म्हणजे एक काडी नाही अशी, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे आपण याच्यामधून समजून घेऊ शकतो. आता हे किती अंतर आहे त्यांच्यापासून? आता हे जरांडेश्वर हेच ना समोरचं, हे बघा, इथून आणि त्याच्या पोटालाच त्या बाजूला काय आहे, त्यांचा प्लॉट त्याच्या समोरच आहे.
हो, प्लॉट.
म्हणजे इथून किती किलोमीटर आहे?
1 ते 2 किलोमीटर.
बरोबर आहे की नाही? मग तसा विचार केला आणि इथं तर माती हलकी उलट, याच्यामध्ये उलट ते सुरक्षित राहायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि तिथे काळी माती आहे पूर्ण, त्यांनी जाम व्हायला पाहिजे ते.
काळे माती.
म्हणजे हे बा, हा हे बा, ह्याच्यामध्ये बघा दगड आहे, खडक आहे, तरी पण याच्यामध्ये काय साचलंय?
पाणी किती साठले बघा सर इथं अजून. पाणी
पाणी साठले.
पाणी साचलंय. त्या प्लॉटमध्ये एक थेंब पाण्याचा नाही आहे.
पाणी नाही.
म्हणजे हे शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे. त्याचे फुटवे काय आहे एकाच ठिकाणी?
जवळ जवळ. पेरायचं अंतर बघ.
हे बा, हे बा, इथं पा, इथं पा, फुटवे सगळे काय आहे एकाच ठिकाणी.
एकच.
इथं पहा ना, फुटवे काय आहे गच्च.
जवळ. गच्च.
फुटवे गच्च आहे म्हणजे त्याच्यात तिला काय तयार होती? गोटी तयार होती.
हम्म.
त्याची काय तयार होत पाहिजे? कांडी.
कांडी
शेंग.
कांडी शेंग तयार झाली तर ते पुढे पुढे जातं.
शेंग अशी
बरोबर.
हे काय होतं, जागेवर बसकं होतं, म्हणजे त्याचा ग्रोथच होत नाही जमिनीमध्ये.
जाग्यावरती. त्याच्यामुळे जरी सड झाली तरी वाढायचं प्रमाण त्या स्पीडमध्ये आहे ना, फास्टमध्ये वाढ.
आलं लक्षामध्ये? हा मुद्दा आहे. आलं लक्षात? मग हे शेतकऱ्यांनी जर समजून घेतलं शास्त्र तर त्यांचं आलं बिलकुल खराब होणार नाही. नुसतं खराब नाही होणार तर एकदम चांगलं.
ह्याच्यामध्ये हवा गळती राहत नाही ना, हवा जात नाही ह्यात कसली, काहीच जात नाही परत.
नाही नाही, याच्यामध्ये हवा पण नाही आणि अन्नद्रव्याची स्पर्धा होती ना.
हा.
हम्म.
मी काय म्हणतो, जर शेतकरी जर लांब लांब असले तर ते एकमेकाचे बांध कुर्ती नाही. जर तुम्ही पट्ट्या पट्ट्यामध्ये आले तर एकमेकाचे बांध कुर्ती ते असं आहे ते.
बरोबर.
चलो, असं आपण हात दाबलो नाही इथं, त्याला काय चिटकती?
माती.
माती. आपण तिकडे ज्यावेळेस लावलो त्यावेळेस माती काय होती? चिटकत नव्हती. तसं हे रान कसं आहे, मुरमाडे, तिथं माती चिटकायलाच नाही पाहिजे. हा एक फार महत्वाचा बदल आहे. हे बा, निघते का बा बरं? लवकर निघते का?
नाही.
तिथं पर अंगाला सुद्धा लागली नाही.
नाहीच.